नमस्कार मित्रांनो, तर आज सासूबाई करता लेकीनं चांगला बेत केलाय.
चांगला बेत केलाय.
आणि सकाळी तिचा म्हणण्याचा उद्देश तसा नव्हता. तुम्ही सगळ्यांनी भरभरून कमेंट केल्या. कमेंट काय वाईट नव्हत्या, ती काय म्हणजे असं कुचकं बोलत नव्हती. काय करती बेत नाही, ती फक्त तिला विचारत होती, पण तुमचा गैरसमज झाला, जाऊ द्या. तर आज आपला देवदेव पण झाला आणि सासूबाई करता कोंबड्याचा बेत पण झाला.
देव देव म्हणल्यावर तुम्ही म्हणचाल मोठा देवदेव होता काय की, म्हणजे बोकाड ही तसं काय नव्हतं. आपलं मसोबाला कोंबडा म्हणजे शेतीत ही आपला असतो ना राखणदार, थोडक्यात राखणदार असतो ती. मग बांधाला प्रत्येकाच्या बांधाला असते, म्हणजे खेड्या का पाड्यात मसोबा म्हणलं जातं.
कसं हे बघा. हा.
मग का तर आपल्या रानाचा राखणदार असतो ती. त्यामुळं बघा आज आपल्या मग मसोबाला निवद नारळ केला. निवद नारळ केल्यानंतर ना ती कोंबडा होता ती पण केला. आता आई पण हाय म्हणलं आणि त्याच्या नाम निमताना ही देवदेव पण होईल. तर आता बघा ओंकार आपला लागलाय भाजायला, तर बघूया कसा भाजतोय कसा नाही ती.
चालू आहे चुलीवर बघा तुमच्या कविता त्याचा कोंबडा भाजायला. आणि गावाकडं असंच असतं बघा, चुलीवर कोंबडा भाजायचं. काय जरा वर धर घ्या ग, ती दूरच व्हायला लागला.
नाही अहो, असंच भाजावं लागतं.
भाजायचा कसा? आणि चुलीला हे बघा इथं खाली जाळ चालू आहे बरं का. धुनू धुनू जाळ चालू आहे. लय दिवस झालं चूल आपली बट्टी पेटवली नव्हती, आज पेटवली.
अहो बटीला वारा कावार पाऊस होत, आता सगळं काय उघडलंय वारा कावार. तर बहिणीनं केलं बघा आज. आज पण नव्हतं बरं का, पण मॅट ह्यांनी सगळं बांधलं. ह्यांनी म्हणलं आता मामी आले त्या म्हणल्यावर मुक्ताबाई काय तर करूया करताय. तर म्हणलं देव देव पण करायचंय, असं पण ती चिकन आणायचं ती खाऊ वाटत नाही काय नाही, भाजी झणझणीत होत नाही. जरा ही रसात चव देतो दिशी ऐकत नाही बहिणींवर.
अहो काय करायचं, आखाडा या महिन्यात आमच्याकडून राहिला होता ही कोंबडा मसोबाला करायचा. आज करू उद्या करू त्याच्यावर.
आता बघा ही देवदेव रानातला आपला हाय राखणदार, ती करावं लागतं. यांनी मस्त म्हणते तर 3 महिने गेला पण वेळ आल्याशिवाय कुठलं घडत नाही. त्यात म्हणा कोंबडं काय आपल्या घरचं जायचं, आपल्याला काय एकात.
तुमची कविता आमच्यावर लय टणकणार आहे, कारण तिचं 600 रुपये बुडलं हो ह्या कोंबड्याचं.
700 रुपये म्हणले होते ती.
बघा 700 रुपये, 100 रुपये वाढला अजून.
तर झालाय आपला कोंबडा भाजून. आता ह्याला हळद लावून शिना घेऊया स्वच्छ पाण्यानं धुवून शिना.
अजून व्यवस्थित भाज जरा चांगला भाजला असं तेल सुटतंय, अलीकडं कसं सुटलंय असं.
या की इकडे, इकडे या की दाखवा की तेल कसं सुटलंय बघा. देशीला असं तेल सुटतं कसं आहे, कसं सुटलंय तेल. अव ही
असा तेल सुटला पाहिजे तेल.
तेल सुटलं की नाही भाजी पण चव देते.
का नाहीतर भूत काढून का, पण हे जी सर कशालाच येत नाही, कारण त्याची क्वालिटीच तशी लागते.
खरंच कशाला येत नाही हे. आता ह्यात लय म्हणजे मांस मांस नसते बरं का देशीत, जरा हडकच असते ती, पण ह्याची भाजी जी चवीला लागते का नाही नादच करायचं नाही, असली भाजी लागते, फक्त खाणारच पाहिजे.
तर आता जाऊ द्या कविता ताईला ही भाजून उरका पटकर ना.
अगं ही आधी उचकाटून घ्यायचं असतं, मग चिरायचं असतं. तू एक एक काढायचा पार्टन चिरत बसायची म्हणल्यावर कसं व्हायचं?
मग असं बघा बरं, हुशारपणानं असं बोलल्यानंतर ना मला पण बरं वाटतं. पाठ दिवशी सुरुवात करायची, पार्ट जिकडलं तिकडं वेगवेगळं करून मला द्यायचं आणि मग मी बारीक करते, कळलं का?
झालं बघा चिरून, सगळं चिरून रेडी करून घेतलं बरं का तुमच्या कविता ताईनं. तर हे बघा, हे असं कोंबड्याचं मटण पडलंय आणि ही निवदाची हिनं बाजूला काढलंय, म्हणजे त्यातच शिजवायचं आहे, पण लागतं तेवढं असं हिनं सांगितलं बरं का.
काय बरं?
ही निवदाला एवढं लागतं ना?
हा, ती निवदाचं आहे, मानाचं आहे, ती दिलं पाहिजे, केलं पाहिजे आणि काय आपण नुसतं
हा, सासूबाईनं सांगितलं की निवदाला ही वस्तू लागते ते एवढ्या निवदावर ठेवायच्या काढून.
काढून.
म्हणजे आता ही जरी गरम केलं आणि निवद दाखवाय गेलं तरी पण चालतंय.
हा.
तर माझ्या म्हणण्यानंतर एवढं जर पटकन तू गरम करून की निवद दाखवून येऊ दे, कारण कडूस पडतंय आणि नंतर परत मग हिची भाजी करशील त्यावेळेस होईल तवा होईल खायला येते.
बरं, भाजी कशी करायची ती सांगा.
कशी करायची आहे म्हणजे?
भाजी कडक करायची आहे कशी करायची आहे?
अगं गावंडी कोंबड्याचा बेत आहे.
मग कसं केलं पाहिजे आहे?
एकदम चणचणीत निसता, एक नंबर क्वालिटी.
चव कशी लागली पाहिजे आहे?
तर आपल्या मसाल्याची बरं का दोस्ता हो, खोटं सांगत नाही, आपल्या मसाल्यात जे मटण बनतंय कसलंही असू दे तुमचं चिकन मटण काय पण, हे बघा हे आता हळद टाकली, क्वालिटी एक नंबरच होणार बघा, भाजी एक नंबरच बनणार, इरसालच भाजी. गावठी कोंबड्याला तर चव म्हणता, कोंबडी असो किंवा कोंबडा एक नंबर. फक्त ह्यात एवढं आहे की मांस म्हणून नसतं हाडकंच असते ती, पण टेस्ट एक नंबर.
गावठी चव लागते पण चव काय असते?
तर आता हिनं मीठ हे टाकून घेतलंय.
तर बघा,
तर हिला म्हणलंय मी आता पेशल अगोदर निवत तेवढा शिजवून दे, म्हणजे कसं होतंय रात व्हायच्या अगोदर दाखवून आलं की टेन्शन मिटतंय, कारण लांब जायचं आहे निवत घेऊन. आता वाजले ते 6 6:30.
तर बघा हे आता मी असं केलं या गावाकडं असं असतंय बरं बहिणीनं, देवदेव केला हे असं असतं. तरी एका कोंबड्याचं मटण आहे, कोंबडी पण एक म्हणलं होतं दणका द्यावा, पण आई म्हणली नको अगं, म्हणली इतकं किती मी खायचे म्हणली, बाद झालं म्हणली एवढंच. तर बरं म्हणलं.
कसं असतंय ह्याच्या रसा जी होतोय का नाही ती रसा एकदम एक नंबर रगेल होतो आणि माणूस मटण कमी खातं रसा जास्त खातं.
एकदम रगेल. आणि खरंच बहिणीनं खायचं असलं तर गावाकडे येऊन गावरान पद्धतीत गावरान कोंबडा खायचा नादच खुळा, कारण की ही जी भेटतंय ही आपल्या गावाकडेच भेटतंय.
कोंबडी असो किंवा कोंबडा असो पण ही गावाकडेच जास्त आहे.
आणि ह्या प्रकार दोन आले तर या म्हणजे कुठला होती
ही आपली प्युअर गावंडळ आहे, ह्यात दुसरा आहे क्रॉस मधली आणि तिसरा आहे गिरिराज मधली.
हा हा
तर असे 2-3 सॅम्पल आहेत, पण आपल्याला एवढ्याच माहीत आहे त्या. अजून बी ह्यात एक नमुना आहे पण त्याचं नाव आपल्याला काही येत नाही. तर हे आपलं प्युअर गावंडळ होतं. तर बघूया.
तर ही घेतलंय आपण सगळं हलवून शिना मीठ तेल, आता चुलीवर आपला बेत कसा होतोय बघू.
तर हे बघा गावाकडल्या चुली बरं का, गावाकडं अशा चुली असते त्या, जाळ कोणीकडे बी कसा बी ढणक्याबाद चालू आहे हे बघा. तर हे बघा इथं सासूबाई आहे त्या, ही आहे ती, ही आता तेल ओतलंय बरं का, तेल बघा तुम्हाला दिसतंय किती आहे ते.
दीड दोन पळ्या, 1.5 ते 2 पळ्या होते ते, लई होत नाही ते.
हा, टाका चला.
दादा लांब उभा राहा. तेल उडल.
तर चालू आहे बघा, ह्या हे असं टाकून घ्यायला धूर लागा लय लागतंय, पोळतंय बी मला. तर झालं बघा टाकून आता त्यातलं जरा. होय ग, सासूबाईला कालवून करू दे की. अहो खरंच तुम्हाला सांगतो बरं का, ह्यांच्या भाज्या जी असते ते का नाही, भाज्याला काय नसतंय, कुठला मसाला खोबरं काय नसतंय, पण भाज्याची चवीला लागते त्या एक नंबर. म्हणून मी प्रत्येक वेळेस सासूबाई आली की सासूबाईला सांगतो तुम्ही भाजी बनवा, तिला नको. तरी आपलं आता गावाकडलं मटण असं आहे बघा. का हो बाय मा, तुम्हाला राग आलाय तुमच्या मम्मीला करायला लावलं म्हणून?
ती माझा काळजाचा घड आहे, मला का राग येईल?
होय, काळजाचे घडा, लेकीला राग आला.
नाही, तिला माहित आहे की मला राग येत नाही. राग कशाचा आहे का?
बघा ही पाणी आता चुलीवरला बेत म्हणजे लय दिवसात ना आपला व्हायला लागलाय बरं का दोस्तांनो, आणि ते बी खास सासूबाई आल्या म्हणून. आणि आपल्या मकाच्या राड्यानंतर काय तुम्हाला सांगायचं आहे, पिसू उसळ आणलाय पण मकवान काय होईना आणि कंच काय येईना ती.
ऊन पडतंय मुलकाचं, उरका नाही, किती जर काम केलं तर उरका नाही. आता तीन सात राहिले त्याला ते सगळं झालं, ती पण निम्याचं अर्ध राहिले तया, नाहीतर झालं तर जमा आहे. तर उद्याच्याला बघा डम्पिंग सांगूच ना कंच वर आणून उद्याच्या दिवसात मकाच करून घ्यायचे.
तर हे बघा ही तेल ओतलंय, आता ह्यात खोबरं कोथिंबीर आलं लसूण काय असेल ती पेस्ट टाकाय चालू आहे. कशा कशाची पेस्ट आहे?
खोबरं लसूण आलं कोथिंबीर सगळं म्हणजे मी एकदाच बारीक केलं की डबल डबल ती करायला नको म्हणून. बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे. काय सगळं कस
जीव एकच होणार आहे.
तिच्या बोलण्यात जरा मिस्टेक झाली पण असू द्या, काय नाही. कारण कसं आहे, गावाकडे म्हणल्यावर सगळं भेळ मिसळ करून एकदाच टाकते ती, डबल डबल कुठं करत नाही ती. तर चालू आहे बघा ही जाळ तर आहे का बघूल, त्या जाळावर टेकले का मला दिसायला लागले.
नाही नाही, खाली बघा की जाळ कसा आहे, आहे का?
तर ह्या बघा ही जाळ दिसतोय. चूल आपली जरा बारकी आहे हो, लाकडं लय मोठी लावली ती.
मटण शिजवून घेतलेलं बघा हे असं आहे.
तर हे बघा हे मटण ह्याच पातेल्यात शिजवलंय, कडेला तुम्हाला दिसतंय. प्युअर चुलीवरला म्हणजे चुलीवरलाच बेत करायचा सगळा. तर आता एक खोबरं म्हणजे काय असेल ते मसाला पूर्ण परतोच तोवर आणि जरा तेल सुटोच तोवर जरा भाजूच दे ह्याला काय असेल ते एक जीव होत.
जरा भाजू दे,
आपला हे चालला मुटका मसाला. तर खचून हे बघा हे प्लास्टिकचं 2 चमचे मुटका मसाला टाकलाय आणि वर अजूनही अर्धा, कारण आपल्याला कसं आहे झणझणीत भाजी बनवायची आहे म्हणून सांगितलं. दुसरा कुठलाही मसाला नाही तुम्हाला, ते शिजवलेले ते बी दिसतंय, नुसतं मिठाचं पाणी आहे, काय देखील नाही ह्यात, पण फक्त मसाला आहे. इथं जवळ आसपास तुम्हाला कुठं कुठल्या मसाल्याची पुडी फिडी काय देखील दिसत नाही. तर वन देऊन आपल्या मुटक्या मसाल्यापासून झणझणीत आज बघा कोंबड्याचा बेत करायचा आहे. परतून बघा आता हे बघा असं झालंय, तेल सुटले, टाका आता भाजी.
तर ही वतला बघा आता रसा आणि मिठाचं पाणी कसं दिसतंय बघा. अजून उकळी यायची आहे. एक जीव व्हायचा आहे सगळा मसाला. तर भाजी कशी दिसते बघा.
कशी आहे? मस्त झाली का ना?
आपल्या मुटक्या मसाल्याची करामत आहे. तर मित्रांनो, आता जेवायला आम्हाला लागणार आहे वेळ, कारण अजून आमच्यात येणार आहेत पाहुणे. पाहुणे म्हणजे सासरे बुवा येणार आहे, ते त्यांची वाट बघायची. तर आपली हे बघा ही अजून उकळी आली नाही तोपर्यंत तरी या शैली बरं का.
उकळी आल्यावर तर एक नंबर भाजी मिळून येते.
हां, तर या जेवायला सगळे कोंबड्याची मस्तपैकी झणझणीत भाजी खायला.
भाजी.